या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत गोकुळ, गोकुळ दूध आणि दुग्ध उत्पादने.
नमस्कार, मी जोईली आणि आपण पाहताय कोकणसाद लाईव्हचं मनोरंजन Express. शाहरुख खान आणि दीपिका यांच्या पठाण चित्रपटात सेन्सॉर बोर्डानं दहाहून अधिक कट सुचवले आहेत. यात बेशरम रंग या गाण्यातील काही दृश्यांचाही समावेश आहे. चित्रपटातील काही डायलॉग्स आणि दीपिकाच्या काही सीन्सवर सेन्सॉरची कात्री लागली आहे. पठाण हा चित्रपट येत्या पंचवीस जानेवारीला प्रदर्शित होतोय. सेन्सॉर बोर्डानं पठाणमधील सुचवलेले बदल पाहूयात. सेन्सॉर बोर्डानं चित्रपटातील काही शब्द बदलण्यास सांगितलंय. हे शब्द कोणते आहेत ते जाणून घेऊयात. रॉ म्हणजे हमारे, लंगडे लुले म्हणजे टुटे फुटे, लंगडे लुले टुटे फुटे, पीएम म्हणजे प्रेसिडेंट किंवा मिनिस्टर, अशोक चक्र त्याऐवजी वीर पुरस्कार, एक्स केजीबी म्हणजे ex S B U, Missus Bharatmata हमारे Bharatmata, scotch drink, black prison Russia black prison. चित्रपटातील पीएमओ हा शब्द तेरा जागांवरून काढून टाकण्यात आला आहे असं कळतंय. बेशरम रंग गाण्यातील बदलही काही सांगितले आहेत. या गाण्यातील दीपिकाचे अंगप्रदर्शन करणारे काही सीन्स बदलण्यास सांगितलेत. साईड पोजेस शॉट्स म्हणजे पार्शल न्यूडिटी, बहुत तंग किया हे बोल सुरू असताना दीपिकाचा डान्स बदलण्यात येणार आहे. मात्र ज्या भगव्या बिकिनीवरून एवढा मोठा वाद झालाय त्यावर सेन्सॉर बोर्डाची कात्री चालली आहे की नाही हे मात्र अद्याप स्पष्ट होऊ शकलेलं नाहीये. परेश मोकाशी दिग्दर्शित वाळवी या सिनेमाचा जबरदस्त टीझर अगदी अनोख्या पद्धतीनं प्रेक्षकांच्या भेटीला आला होता. त्यामुळे या सिनेमात नक्की काय पाहायला मिळणार याविषयी प्रेक्षकांच्या मनात प्रचंड उत्सुकता निर्माण झाली होती. त्यात आता वाळवीचा थरारक ट्रेलर प्रेक्षकांच्या भेटीला आलाय. ट्रेलरमध्ये स्वप्नील जोशी, सुबोध भावे, अनिता दाते, शिवानी सुर्वे एका वेगळ्याच अंदाजात दिसत असून त्यांच्या व्यक्तिरेखा सिनेमाबद्दलची उत्कंठा अधिकच वाढवणार आहेत. वाळवी हा मराठीतील पहिला थ्रिल क्रॉम सिनेमा आहे. वाळवी तेरा जानेवारी दोन हजार तेवीस पासून सर्वत्र प्रदर्शित होतोय. तुझ्यात जीव रंगलाय या मालिकेतून घराघरात पोहोचलेली राणादा आणि पाठकबाई अर्थात हार्दिक जोशी आणि अक्षया देवधर ही जोडी रसिकांची फेव्हरेट जोडी आहे. ही रीलमधली जोडी रिअलमध्ये देखील एकमेकांचे जोडीदार बनलेत.
नुकतीच या दोघांनी लग्नगाठ बांधली, त्यानंतर त्यांच्यावर शुभेच्छांचा वर्षाव झाला. ही जोडी आता कोकणात आली होती. संस्थानकालीन सावंतवाडीतील ओटवणे गावचं देवस्थान श्री सातेरी रवळनाथ मंदिरात जात त्यांनी दर्शन घेतलं. ओटवणेतील नातेवाईकांकडे आले असता त्यांनी पंचक्रोशीतील जागृत देवस्थानात जात दर्शन घेतलं. नुकतंच त्यांचं लग्न पुण्यात पार पडलं. छोट्या पडद्यावरील सुप्रसिद्ध अशी ही जोडी आहे. यावेळचे फोटो आता सोशल मीडियावर व्हायरल होत आहे. अमेय विनोद खोपकर एंटरटेनमेंट आणि झाबवा एंटरटेनमेंट प्रायव्हेट लिमिटेड प्रस्तुत डेट भेट या आगामी चित्रपटाचं पोस्टरचं अनावरण नुकतंच सोशल मीडियावर करण्यात आलंय. सोनाली कुलकर्णी, हेमंत ढोबे आणि संतोष जुवेकर यांची प्रमुख भूमिका असलेला डेट भेट चोवीस फेब्रुवारीला प्रदर्शित होतोय. डेट भेट चित्रपटाची कथा आणि दिग्दर्शन लोकेश विजय गुप्ते यांचं आहे. पटकथा आणि संवाद लेखन अश्विनी शेंडे यांनी केलंय. प्रदीप खानविलकर हे सिनेमॅटोग्राफर आहेत. डेट भेटची निर्मिती शिवांशु पांडे, हितेश रुपारेलिया आणि स्वाती खोपकर यांनी केली आहे. नुकतंच सोनालीनं या चित्रपटाचं मोशन पोस्टर शेअर केलाय. Marathi Bigg Boss season four अनेक कारणांनी चर्चेत राहिला. येत्या आठ जानेवारीला बिग बॉस सीझन फोरचा फिनाले आहे. हा सीझन जिंकण्यासाठी प्रत्येक स्पर्धकांमध्ये चुरशीची लढत पाहायला मिळते. सध्या घरात टॉप फाईव्ह स्पर्धक आहेत आणि घरातलं वातावरण अधिक मनोरंजक करण्यासाठी बिग बॉसच्या घरात पाहुण्यांची मांदियाळी पाहायला मिळते. आता अपूर्वा नेमळेकर, अक्षय केळकर, अमृता धोंगडे, किरण माने आणि राखी सावंत या टॉप सदस्यांची फिनालेमध्ये एंट्री झाली आहे. रंग माझा वेगळा या मालिकेत दीपा आणि कार्तिकच्या लग्नाची तयारी पाहायला मिळते. नुकताच दीपा आणि कार्तिकचा हळदी सोहळा पार पडला. आता मेहंदी सोहळाही पार पडणार आहे. कार्तिक आणि दीपा पुन्हा एकदा लग्न बंधनात अडकणार आहेत. मधल्या काळात या दोघांमध्ये अनेक हेवेदावे होते, मात्र आता सारं काही विसरून हे दोघे पुन्हा एकदा लग्न करणार आहेत. त्यामुळे चाहत्यांची देखील उत्सुकता वाढली आहे. हा लग्न सोहळा पाहण्यासाठी चाहते देखील फार उत्सुक झाले. गौतमी पाटील हे नाव गेल्या काही दिवसांपासून चर्चेत आहे. अश्लील नृत्यामुळे चर्चेत असलेली गौतमी आता सिनेमात झळकणार आहे. घुंगरू असं तिच्या आगामी सिनेमाचं नाव आहे. या सिनेमाची घोषणा झाल्यापासून चाहत्यांना या सिनेमाची उत्सुकता लागली आहे. गौतमीच्या घुंगरू या सिनेमाचं शूटिंग सोलापूर, माढा, हम्पीसह परदेशात झालंय. या सिनेमात गौतमी पाटील नक्की कोणती भूमिका साकारणार आहे हे अद्याप समोर आलेलं नाहीये.
मनोरंजन विश्वातील असे अपडेट जाणून घेण्यासाठी पाहत रहा कोकणसाद लाईव्हचं मनोरंजन Express. आता पुन्हा भेटूया पुढच्या शुक्रवारी, तोपर्यंत पाहत रहा kokansaad live.
या बातमीपत्राचे प्रायोजक होते गोकुळ, गोकुळ दूध आणि दुग्ध उत्पादने.